नमस्कार, मी सुमन जाधव. मी माझी आई शेवंता गाडगे एक आज व्हिडिओ टाकणार आहे. एकशे दोन वर्षाची आई आहे, ऐका म्हण.
माझिया हृदयाच्या मंदिरी, माझिया हृदयाच्या मंदिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी. माझिया हृदयाच्या मंदिरी, माझिया हृदयाच्या मंदिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी. श्यामल कोमल चिनी माई मूर्ती, श्यामल कोमल चिनी माई मूर्ती, हृदया भावना मोदे डोलती, हृदया भावना मोदे डोलती. चरण तयाचे सदैव भिजवीन, चरण तयाचे सदैव भिजवीन, नैनाश्रू सागर ओ, नैनाश्रू सागर, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी.
मंद
मंद दरवळ भक्ती परिमळ, मंद दरवळ भक्ती परिमळ, वैराग्याच्या नयनी काजळ, वैराग्याच्या नयनी काजळ, भाव फुलाची भाव मालिका, भाव फुलाची भाव मालिका, वाईट याच्या शिरी हो, वाईट याच्या शिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी, पाहिली गुरुमूर्ती गोजिरी.
समोर
समरण गुरुचे आदरी निरंतर, समरण गुरुचे आदरी निरंतर, जुळते नाते सरता अंतर, जुळते नाते सरता अंतर. कृपा असू द्या सदैव राहील, कृपा असू द्या सदैव राहील, भक्त जनाच्या शिरी हो, भक्त जनाच्या शिरी पाहिली गुरुमूर्ती गोजी, पाहिली गुरुमूर्ती गोजी, पाहिली गुरुमूर्ती गोजी.
धन्यवाद. माझ्या आईचा जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.